हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हळदीचे दूध पिण्याचे आपल्या शरीराला काय फायदे होतात हे पाहणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या Healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब करा.
हळदीच्या दुधाचे आरोग्यासाठी फायदे. जगातील सर्वात अष्टपैलू मसाल्यांपैकी एक. भारतीय त्यांच्या रोजच्या स्वयंपाकात हळदीचा वापर केल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाहीत. हे प्रामुख्याने अन्न मसालेदार करण्यासाठी वापरले जात असताना प्राचीन भारताने आयुर्वेदिक घटक म्हणून हळदीचा उत्कृष्ट वापर केला आहे. हळदीचे दूध हे प्राचीन काळातील नवकल्पनांपैकी एक आहे, जे विविध आरोग्य फायद्यांसह येते. हळदीचे दूध हाडे आणि एकूणच आरोग्यासाठी विविध फायदे देते. हे रोगप्रतिकारक शक्ती सुधारण्यास मदत करते आणि शरीरातील वेदना देखील कमी करते. हे पोटासाठी देखील चांगले आहे, कारण ते पचन प्रक्रियेस मदत करते. मानवी शरीरासाठी हळदीच्या दुधाच्या अनेक फायद्यांविषयी आपण इथे जाणून घेणार आहोत. हळदीच्या दुधाचे फायदे. हळदीच्या दुधाला गोल्डन milk असे सुद्धा म्हटले जाते. हे एक आश्चर्यकारक पेय आहे, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी तयार केले जाते. तुमच्यासाठी हळदीच्या दुधाचे शीर्ष फायदे, हळदीच्या दुधाचे उपयोग येथे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 1. अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध. पेशींच्या योग्य कार्यासाठी अँटीऑक्सिडंट्स महत्त्वपूर्ण आहेत, तर दुसरीकडे ते रोगांची शक्यता कमी करू शकतात. अँटीऑक्सिडंट जीवनसत्वे तुमच्या शरीराला ऑक्सिडेटिव्ह तणावापासून संरक्षण देतात. ते पेशींच्या नुकसानीचा सामना करण्यास देखील मदत करते. हळदीच्या दुधाचे हे फायदे तुम्हाला मिळू शकतात. 2. रक्तातील साखरेची पातळी कमी करते. हळदीच्या दुधाच्या फायद्यांपैकी एक म्हणजे दालचिनी आणि आले वापरून तयार केल्यास रक्तातील साखरेची पातळी कमी करणे. त्याचवेळी दालचिनी इन्सुलिन प्रतिरोध कमी करू शकते, त्यामुळे रक्तातील साखर कमी होते. दुसरीकडे थोड्या प्रमाणात आले रक्तातील साखर कमी करण्यास मदत करेल. म्हणूनच हळदीचे दूध हे मधुमेहांच्या रुग्णासाठी एक उत्तम पेय आहे. 3. हृदयरोगांशी लढा. हृदयविकारामुळे अनेक लोकांचा मृत्यू होतो. त्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी करण्यासाठी सर्व नैसर्गिक उपाय वापरून पाहावेत. दूध, दालचिनी, आले आणि हळद यातील प्राथमिक घटक हृदयाचे रक्षण करण्यास मदत करतात.
आणि हृदयाच्या समस्यांची शक्यता कमी करतात. हळदीचे दूध हृदयाला फायदेशीर ठरते आणि अवयवांवर परिणाम करू शकणाऱ्या विविध रोगांच्या शक्यतांशी लढा देतात. 3. जळजळ आणि सांधेदुखी कमी करते. हळदीमध्ये कर्क्युमिन आढळते, जे हळदीच्या दुधामध्ये दाहक विरोधी गुणधर्मांचे प्राथमिक स्रोत आहे. हळदीच्या दुधामुळे जळजळ कमी होते. हळदीच्या दुधाच्या घटकांमध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात. या गुणधर्मामुळे कर्करोग, अल्झायमर, मेटाबॉलिक सिंड्रोम आणि हृदयविकार यासारख्या जुनाट आजारांची शक्यता कमी होण्यास मदत होते. दुसरीकडे हळदीच्या दुधाचे दाहक विरोधी गुणधर्म सूज, वेदना इत्यादी कमी करण्यास मदत करतात. 4. बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ, अँटीफंगल आणि अँटी व्हायरल गुणधर्म. पिवळ्या दुधाची प्रतिकारशक्ती वाढवणारी शक्ती सर्वत्र प्रसिद्ध आहे. प्राचीन काळी विषाणूजन्य रोगांशी लढण्यासाठी हळदीच्या दुधाचा एक उपयोग होता. त्यामुळे विषाणूजन्य आजार होण्याची शक्यता कमी होते. आजही हे पेय सर्दी, फ्लू, विषाणूजन्य रोग इत्यादींच्या काळात वापरले जाते. हळदीच्या दुधात बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ आणि विषाणूविरोधी गुणधर्म आहे. तसेच हळदीचे दूध बुरशीजन्य रोगांवर फायदेशीर आहे, कारण ते बुरशीविरोधी गुणधर्मांनी समृद्ध आहे. 5. कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीचा उत्तम स्रोत. वाढत्या मुलांसाठी दूध हे उत्तम अन्न आहे. ते हाडे आणि दातांचा विकासास मदत करते. हळदीच्या दुधामुळे त्यांना आणखी फायदा होतो, कारण हळदीतील कर्क्युमिन सांध्याचे कार्य सुधारण्यास मदत करते. हे वेदना कमी करण्यास मदत करते आणि हाडांच्या ऊती आणि हाडांची झीज कमी करण्यास मदत करते. बघा, रात्री हळद आणि दूध पिण्याचे काही फायदे आहेत, ते आपण पाहणार आहोत. झोपेचे विकार असणाऱ्या लोकांनी रात्री हळदीचे दूध प्यावे, कारण ते चांगली झोप येण्यास मदत करते. रात्री मनुष्याचे शरीर सामान्यतः विश्रांती घेते. या काळात हळदीचे दूध शरीराला कायाकल्प करून आणि पुनर्प्राप्तीस गती देऊन मदत करते. हळदीचे दूध प्यायल्यानंतर बराच वेळ विश्रांती घेतल्याने शरीराला बरे होण्यास जागा मिळते. ऋतू बदलत असताना रात्री हळदीचे दूध प्यावे, त्यामुळे त्यांना दिवसभर विषाणूजन्य आजार होण्याची शक्यता टाळण्यास मदत होईल. रात्री हळदीचे दूध पिण्याचा एक फायदा म्हणजे हार्मोनल संतुलन वाढवणे हा सुद्धा आहे. तर मित्रांनो, हे होते हळद आणि दूध पिण्याचे फायदे. आजच्या व्हिडिओमधील ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच आरोग्यविषयी आणखी माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या Healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.